शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 5 जून 2025, वार आहे गुरुवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या ताज्या आणि महत्त्वाच्या 50 घडामोडी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, देव पावला असंच म्हणावं लागेल. पीक कर्ज ज्या शेतकऱ्यांनी घेतले त्यांना 50,000 प्रोत्साहन भत्ता PM किसानची आता मिळणार. आता एकत्रित 4,000 रुपये आणि लाडक्या बहिणींचा हप्ता याच तारखेला. तेव्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, अनुदान वाटपही झालं सुरू. सविस्तर या बातम्या आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी खूप मोठमोठे निर्णय घेत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांसाठी आता बी बियाणे आणि खते यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकार अतिशय कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना बी बियाणे आणि खतं देणार असल्याची सर्वात मोठी घोषणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अनुदान वाटप कार्यक्रम चालू झालेला आहे. गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आले नसल्याची तक्रार शेतकरी बंधूंनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती आणि आता त्याचीच पूर्तता होत असून महाराष्ट्रातील तमाम लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पेरणीच्या अगोदर दर हेक्टरी कुठे 15,000 तर कुठे 36,000 रुपये अशी मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्याचं चालू आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन किंवा तुम्ही आधार ई केंद्रावर जाऊन तुमचं eKYC करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा आधार नंबर मोबाईल KYC आहे की नाही हे बघायचं आहे आणि पुन्हा तो नंबर तुमचा तुमच्या आधार कार्डशी संलग्न करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे पीक कर्जाबद्दलची माहिती. शेतकरी बंधूंनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतले आहे किंवा काढले आहे गेल्या कित्येक वर्षापासून आणि ज्यांनी वेळेवरती कर्ज भरले आहे अशा शेतकऱ्यांसाठी नक्कीच ही आनंददायी आणि दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 50,000 रुपयांचा भत्ता, प्रोत्साहन भत्ता देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होईल, 50,000 रुपयेही मिळतील आणि शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक आनंददायी बातमी असेल. तेव्हा तुम्ही पीक कर्ज भरलं असेल, घेतलं असेल तर तुम्हाला हे 50,000 रुपये तुमच्या खात्यावरती या 15 जूनच्या अगोदर येतील अशी मोठी घोषणा सरकारने केल्याचं निदर्शनास येत आहे. त्यानंतर PM किसानचा हप्ता जो शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार होता तो देखील आता देण्याची प्रक्रिया चालू आहे. 15 ते 17 जूनच्या दरम्यान PM किसानचे 4,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्याची प्रक्रिया मोदी सरकारने सुरू केली आहे. दर 3 महिन्यांनी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत असतात आणि आता एप्रिल, मे आणि जून महिन्याचे 3 महिन्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जूनच्या शेवटी येणार आहेत. तेव्हा शेतकरी बंधूंसाठी नक्कीच ही आनंदाची बाब असेल, कारण की एकत्रित सगळेच पैसे या महिन्यामध्ये पेरणीची गरज असताना शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात शेतकरी आनंदित राहणार आहे. पुढची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे पीक कर्ज वाटप ही चर्चा सध्या सगळीकडे चालू आहे. तेव्हा शेतकरी बंधूंसाठी आता महत्त्वाची अपडेट म्हणजे कर्जमाफी कधी होणार याकडे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांचं लक्ष लागलं असतानाच कर्ज आम्ही भरायचं की आमचं माफ होणार हा प्रश्न त्या शेतकऱ्यांना पडलेला होता. परंतु सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत होते आणि यासाठी सरकारने खूप मोठा निर्णय घेतला असून आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय सरकार घेत आहे. त्या दृष्टीनं सरकारची पावलं चालू आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनी मिळून हा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार नुकतेच स्थापन झाल्यामुळे लाडक्या बहिणींचा सरकारवरची कर्जाचा बोजा असताना देखील सरकार शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेणार आहे. तेव्हा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 लाख रुपयांचं कर्ज आहे त्याची कर्जमाफी करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे प्रश्न पडला होता की आम्ही बँकेचे पैसे भरायचे की कर्जमाफी होणार, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडे पडला होता. परंतु सरकार आगामी काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मोठा निर्णय घेणार असल्याचा माणिकराव कोकाटे यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एवढीच की महाराष्ट्रात मोठी कर्जमाफी होणार आहे. शेतकऱ्यांनी आनंदित राहावं, तेव्हा सरकारचंही अभिनंदन करावं. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच शेतकऱ्यांच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.